नमस्कार, पूजास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण दुकानातले बिस्किट आणतो ते आपल्या लेकरांसाठी पौष्टिक नसतात, पण तुम्ही पौष्टिक बिस्किट तुम्हाला बनवायचेच असेल ना तर घरच्या गव्हाच्या पिठापासून तुम्ही बिस्किट एकदम छान बनवू शकता. आणि गव्हाच्या पिठातले बिस्किट हे तुम्हाला तर माहितीच आहे लेकरांसाठी किती पौष्टिक आहे. तर कुठल्याही प्रकारचा वेळ न घालवता आपण रेसिपीसाठी सुरुवात करणार आहे. तर स्किप न करता बिस्किटांची रेसिपी तुम्ही पूर्ण बघा ही मी अपेक्षा करते. तर चला मग सुरुवात करूया.
आता गव्हाचे बिस्किट बनवण्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे. तर ज्या वाटीने आपण पीठ घेणार आहे तीच वाटी आपल्याला सगळ्या मेजरमेंटसाठी ठेवायची आहे. तर आता ही वाटीना मी दाबून दाबून असं पीठ घेतलेलं आहे. पीठ घेताना आपल्याला ते प्रेस करूनच घ्यायचं आहे. आता ही झाली एक वाटी, अशा मी 2.5 वाट्या टाकून घेणार आहे. तर ह्या झाल्या 2 वाट्या आणि ही तिसरी म्हणजे अर्धी वाटी, 2.5 वाट्या इतकं पीठ मी घेतलेलं आहे. तुम्हाला जर बेसन पीठ वापरायचं असेल तर ही अर्धी वाटी तुम्ही म्हणजे 1.5 वाटी तुम्ही गव्हाचे पीठ वापरा आणि 1 वाटी बेसन पीठ वापरा, खूप छान बिस्किट होतात. तर आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे गावरान तूप. गावरान तूप खूप छान चव येते गावरान तुपाने. गावरान तूप टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या वाटीनं मी पीठ घेतलं होतं त्याच वाटीनं आपल्याला हे साहित्य घ्यायचं आहे. ह्याच वाटीनं मी तूप घेतलं आहे, ह्याच वाटीनं आता आपल्याला साखर पण घ्यायची आहे. आता हे सगळं मिश्रण असं मिक्स करायचं आहे आणि हातावर असं बारीक क्रश करून म्हणजे हातावर जास्त मळून मळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे तूप सगळीकडे लागलं गेलं पाहिजे. इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही किंवा पावडरचा किंवा मिल्कचा किंवा बेकिंग सोड्याचा अजिबात कुठलाच वापर आपल्याला इथे करायचा नाहीये. अजिबात हाताला पण हे पीठ चिटकत नाहीये.
तर आता यात आपल्याला वेलचीची पूड आणि पिठी साखर टाकून घ्यायची आहे. जर तुम्हाला ड्रायफ्रूट टाकायचे असेल तर तुम्ही यात ड्रायफ्रूट पण टाकू शकता. आता यामध्ये वेलची टाकली आहे, दाणेदार वेलची टाकून घ्यायची आहे. खूप छान बिस्किट लागतात याचे. आणि त्याच वाटीने मी ज्या वाटीने गावरान तूप घेतलं होतं त्याच वाटीने पिठी साखर पण टाकून घ्यायची आहे. आणि आता हे पीठ पुन्हा आपल्याला मळून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर इथे कमी जास्त करू शकता.
साखर आपण ही जेव्हा गव्हाचं पीठ घेतो त्यात सुद्धा ॲड करू शकतो. मी ही साखर मुद्दाम नंतर न टाकली आहे, कारण की हे डबल पीठ मळलं की खूप छान बिस्किट आपले तयार होतात.
दोन्ही हाताच्या साहाय्याने आपल्याला पीठ असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळण्याची पद्धत तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. एकदम आपण जेवढं हे पीठ घासून घासून मळू तेवढे आपले बिस्किट एकदम क्रिस्पी होतात. आणि तुम्ही पीठ बघू शकतात एकदम कुठेही गठुळी राहिलेली नाहीये आणि सगळीकडे ही पिठी साखर व्यवस्थित लागली गेली आहे. तर आता याचा एक असा गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला आणि तो गोळा आपल्याला कमीत कमी 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवून द्यायचा आहे. 10-15 मिनिटांनंतरच आपल्याला बिस्किट करायचे आहे, लगेच बिस्किट करायला घ्यायचे नाहीये. तर आता हा झाला आहे एक पोळ्यांचा मोठा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता हा व्यवस्थित असा झाकून ठेवूया आपण 10 ते 15 मिनिटांसाठी. आता 10 ते 15 मिनिटांनंतर आपण हा गोळा बघूया. तर वरची कटोरी मी काढून घेतली होती आणि वरती थोडंसं गावरान तूप टाकून कटोरी ठेवून दिलेली होती. तर आता पुन्हा ती कटोरी काढून आपल्याला हे पीठ पुन्हा मळून घ्यायचं आहे. आपण जेवढ्या वेळेस हे पीठ मळू ना तेवढे आपले बिस्किट छान होणार आहे. त्यामुळे हे बिस्किटाचं पीठ आपल्याला मळायला कुठल्याही प्रकारची कंजूशी अजिबात करायची नाहीये. जास्त हे पीठ मळून मळून घ्यायचं आहे. या पद्धतीचं आता मी सगळं पीठ असं मळून घेते.
आता पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला पेढ्यासारखा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला पहिल्यांदा पेढ्यासारखा आकार देऊन घ्यायचा आहे. नंतर ना तो चेपटा करायचा आहे, म्हणजे जसे आपले गोल बिस्कीट असतात, रोट असतात किंवा गुड्डेचे जसे बिस्कीट असतात ना, त्या आकारात आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर इझिली तो आकार बसतो आहे आणि कुठेही आपलं बिस्कीट चिरत नाहीये. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. एक छोटंसं बरणीचं झाकण घ्यायचं, त्याने थोडीशी अशी डिझाईन करून घ्यायची. दिसतच आहे ना तुम्हाला गुड्डेचं बिस्कीट. तर खूप छान रेसिपी आहे आणि कमी साहित्यात आहे, नक्की करून बघा. तर आता एक जे भांडं घेणार आहे आपल्याला, त्या भांड्यामध्ये बिस्कीट लावायचे आहे. त्याला गावरान तूप थोडं लावून घ्यायचं आहे आणि हे सगळे बिस्कीट असे त्यावर ठेवून द्यायचे आहे. तर चला आता त्याच पद्धतीने दुसरे पण बिस्कीट करून घेऊया. आता इथे झाले आहे आपले पूर्ण बिस्कीट तयार आणि कढाईमध्ये मी इथे मीठ टाकून घेणार आहे. हो, मिठात आपल्याला बिस्कीट करायचे आहे. तर इथे मी जे काळं काळं मीठ दिसत आहे ते ऑलरेडी पहिलं वापरलेलं आहे, म्हणजे केकसाठी वापरलेलं होतं, ते मी काय फेकून दिलं नव्हतं. त्यातच थोडंसं फ्रेश मीठ टाकून हे मीठ आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. गरम होण्यासाठी हा गॅस आपल्याला खूप फुल करायचा नाही आहे, खूप हाय करायचा नाही आहे, कमी गॅसवरच ठेवायचा आहे आणि वरती झाकण ठेवून द्यायचं आहे. आता झालेले बिस्कीट यावर आपल्याला थोडंसं डेकोरेशन करून घ्यायचं आहे. त्यावर मी पिस्ता, काजू आणि बदाम यांची एकदम अशी लांब लांब अशी तुकडे करून घेतलेले आहे. तुम्हाला हवे तशी तुम्ही कूट पण करू शकतात किंवा मोठे मोठे काप करून पण टाकू शकतात. या पद्धतीचे मी असे टाकून एक हलक्या हाताने प्रेस करून घेतलेले आहे.
खूप जास्त प्रेस करायचे नाही आहे, नाहीतर आपली बिस्किटवरची डिझाईन सगळी खराब होईल. तर इथे झालेले आहे आपले बिस्किट तयार. तर आता आपल्याला ते बेक करायचे आहे. तर कढाईमधलं मीठ व्यवस्थित असं तापलेलं आहे. आता हे हलक्या हाताने ताट घेऊन आपल्याला कढाईमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर कढाईमध्ये जेव्हा आपण हे ताट ठेवू ना तेव्हा ह्या ताटाच्या आकारापेक्षा मोठं ताट घ्यायचं आणि त्यावर उलटं टाकायचं, म्हणजेच यामध्ये वाफ पण जाणार नाही आणि आपले बिस्किट ओले पण होणार नाही, याची दक्षता घ्यायची. या पद्धतीने मी असं मोठं ताट ठेवलेलं आहे आणि 10 मिनिट सलग मी खूप कमी नाही आणि खूप फुल नाही या आकारात असा गॅस चालू ठेवला आहे. आता 10 मिनिट झालेले आहे. एक कापडाच्या साहाय्याने आपण काढून बघूया बिस्किट आपले बेक झाले आहे की नाही. तुम्ही ओव्हनमध्ये पण करू शकता, इडली पात्रामध्ये पण करू शकता. आता आपले बिस्किटाची कडच सांगते की आपले बिस्किट परफेक्ट झालेले आहे आणि बिस्किटांचा कलर पण चेंज झालेला आहे. तर चला टूथपिक काडीने आपण चेक करूया. टूथपिक काडीला बिस्किट अजिबात लागलेले नाही आहे, रेडी झालेले आहे आपले बिस्किट. आता हे काढायचे कसे, तर चला आता पुढची प्रोसेस करूया. हे जेव्हा ताट गरम असतं तेव्हा अजिबात आपल्याला ही प्रोसेस करायची नाही, एकदम बिस्किट थंड होऊन द्यायचे आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला हे बिस्किट काढायचे आहे, नाहीतर आपले बिस्किट मोडू पण शकता. तर एक तुम्ही उन्हात थली किंवा एक मोठी सुरी असते त्याने पण काढू शकतात. तर इझिली आपले बिस्किट खालून निघत आहे, कारण आपण त्याला जे गावरान तूप होतं ते लावलेलं होतं. आणि तुम्ही बघू शकता किती असा ब्राऊन कलर आलेला आहे खालच्या साईडना. तर खूप छान असे बिस्किट आपले इथे झालेले आहे. खूप कमी साहित्यात आणि झटपट रेसिपी होते ही आणि याची चव अप्रतिम लागते. मुलांना देखील हे बिस्किट खूप आवडतात आणि जे आपण मैद्याचे बिस्किट खातो हे तर मुलांसाठी, लेकरांसाठी हानिकारक तर आहे आणि आपल्यासाठी पण हानिकारक आहे, कारण मैद्याने वजन वाढतं, खूप सारे मैद्याने जेवण पण पचन अपचन होतं. तर असे बिस्किट तुम्ही नक्की घरी तयार करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्ही बघितली असेल तर नक्की जरूर एकदा ट्राय करा. तर मी तुम्हाला एक बिस्किट तुकडा करून दाखवते आहे की आपलं बिस्किट कुठपर्यंत बेक झालेलं आहे आणि त्याची आतमधली कंडिशन कशी आहे. तर बघू शकता किती इझिली असं तुटत पण आहे आणि नानकटाईसारखं याला टेक्चर आलेलं आहे. आतमध्ये जाळी पण पडलेली आहे, पाठीमागून ब्राऊन म्हणजे लालसर भाजण्यात पण गेलेला आहे. आणि मी एक सर्व करते एक तुकडा.
जबरदस्त इतकं छान रेसिपी झालेली आहे. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, खूप आवडेल तुम्हाला. आपल्या रेसिपीवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा. आज चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.